नमस्कार, अमुज कॉर्नर मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर Swami Samarth प्रकट दिन किंवा जयंतीचा उत्सव हा कालपासूनच चालू झालेला आहे. म्हणजेच 11 मार्च ते 31 मार्चपर्यंत हा उत्सव साजरा केला जातो. तर यावर्षीचा म्हणजे 2025 साली येणारा हा प्रकट दिन केव्हा येणार आहे आपण बघूयात. तर shree Swami Samarth हे दत्तात्रेयांचे अवतार मानले जातात आणि ते अतिशय लोकप्रिय असे संत होते. प्रकट दिन किंवा जन्मदिवस हा त्यांचा यावर्षी 31 मार्चला आलेला आहे आणि ते सोलापुरातील अक्कलकोट नावाच्या ठिकाणी राहत होते. महाराष्ट्रामध्ये 1856पासून राहत होते आणि त्यांनी 1878मध्ये समाधी घेतली. त्यांच्या सुरुवातीच्या दिवसाबद्दल फारसे माहिती नाही आहे, पण तरीही त्यांची जयंती जी असते ती चैत्र शुक्ल पक्ष द्वितीयेला साजरी केली जाते. चैत्र महिन्यातील चंद्राच्या वाढत्या अवस्थेचा दुसरा दिवस, त्या दिवशी त्यांची जयंती साजरी केली जाते. Swami Samarth आणि शिर्डीचे साईबाबा यांच्या जीवनात काही उल्लेखनीय असे साम्य आहे. स्वामी समर्थांनी त्यांच्या आयुष्यात असंख्य चमत्कार केले आणि त्यांच्या चमत्कारांचे काही भक्त अजूनही अनुभव घेत आहेत. त्यांच्या शिकवणी अगदी सोप्या होत्या आणि त्यांच्या संपर्कात आलेल्या लोकांना, सामान्य लोकांना प्रेरणा देत असत. त्यांचे तत्त्वज्ञान असं होतं की कोणालाही इजा करू नका, सर्वांना आनंद द्या, प्रत्येकाच्या आत मी एकमेव आहे. तर अशा पद्धतीचं साधं सरळ सोपं तत्त्वज्ञान होतं. या दिवसा जयंतीच्या उत्सवाच्या दिवसामध्ये त्यांची एक प्रकारे अशी पूजा केली जाते, सेवा केली जाते. तर श्री स्वामी समर्थांची पूजा कशी करावी हे आपण बघून घेऊया. श्री Swami Samarth महाराजांची पूजा करावी, फोटोची किंवा पोथीची पूजा करावी आणि एक माळ गायत्री मंत्र किंवा एक माळ shree Swami Samarth या मंत्राचा जप करावा. shree Swami Samarth जप कसा करावा? बोटे घालून म्हणजे बोट एक एक पकडून जप करण्याचे एक पट पुण्य मिळते. बोटाच्या पेरावर जप करण्याचे दुप्पट पुण्य. शंखमणीने शतपट पुण्य मिळते, तर प्रवालमाला सहस्रपट पुण्य देऊन जाते. मोत्यांच्या माळेचे लक्षगुण पुण्य असते, तर पद्माक्षी माळाने दशलक्ष पुण्य मिळते. सुवर्णमाळाने कोटीगुण, तर कुशरुद्राक्ष माळा अनंत गुण पुण्य मिळवून देतात.
आता स्वामी चरित्र कसं वाचावं किंवा सारामृत कसं वाचावं? श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे 1, 3 किंवा 7 असे अध्याय वाचावेत. श्री गुरुचरित्र हे वाचन पूर्ण पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून वाचावे. श्री गणपती अथर्व शीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. अशा प्रकारे तुम्ही श्री स्वामी समर्थांची सेवा करू शकता. तर मला जेवढी माहिती होती त्याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ऑलरेडी सबस्क्रायबर असाल तर मनापासून धन्यवाद.